बदलापूरकरांनो, नवीन रिक्षा विकत घेताय तर ही ऑफर फक्त तुमच्यासाठी. बदलापूर पश्चिम येथील पाटील पेट्रोल पंपसमोर NK auto किंगने रिक्षा चालकांसाठी एक भन्नाट ऑफर आणली आहे. त्याचा फायदा थेट रिक्षा चालक आणि आता त्यांच्या कुटुंबियांना होणार आहे. NK auto किंगने रिक्षासोबतच रिक्षाचे इन्शुरन्स तर मिळणारच, परंतु NK auto किंगतर्फे त्या ऑटो ड्रायव्हरला 10 लाखांपर्यंतचा पर्सनल इन्शुरन्स कव्हर देण्याचा मानस यंदा केला आहे. ही ऑफर सध्या सुरू असून अनेक रिक्षा चालकांनी याचा लाभ देखील मिळवला आहे. काही लाभार्थींच्या प्रतिक्रिया ठळक वार्ताने आपल्या माध्यमातून जाणून घेतल्या. मग वाट कसली पाहताय? आजच भेट द्या NK auto किंगला. संपर्क 9881072682. बदलापूरकरांनो, तुम्ही ही रिक्षा घेऊन स्वतंत्र व्यवसाय करू इच्छिता का? तर होय, ही बातमी तुमच्यासाठीच आहे, कारण NK auto घेऊन आलाय तुमच्यासाठी नेहमीप्रमाणेच एक स्पेशल ऑफर. खरं तर काय असणार ही ऑफर? खरं तर NK ऑटोचं आपण पाहिलं तर बदलापूर शहरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात, ठाणे जिल्ह्यात एक विश्वसनीय असा ब्रँड आहे आणि NK auto तुमच्यासाठी घेऊन आलेत एक स्पेशल ऑफर. काय असणार आहे ही ऑफर, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः इन्शुरन्स कंपनीचे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर इन्शुरन्स हा किती महत्त्वाचा असतो हेच आपण याविषयी जाणून घेणार आहेत. सर, स्वागत आहे आपलं. काय सांगाल, NK auto नेहमीच ग्राहकांसाठी काहीतरी नवीन करते आणि यावेळेस 10 लाखांपर्यंतचा इन्शुरन्स जो आहे तो या ठिकाणी प्रोव्हाइड केला जातोय. काय नेमकं बेनिफिट होणार आहे याचा नागरिकांना आणि काय आवाहन कराल?
इसमें ये बेनिफिट्स रहेंगे कि इनको एक्चुअली कहीं पे भी अगर ये चल रहे हैं, एक्सीडेंट हो रहा है इनका, अदर देन अगर ये ड्राइव कर रहे हैं या अदर देन ड्राइव नहीं भी कर रहे हैं तो भी इनको बेनिफिट बेनिफिट होगा एक्सीडेंट होने पर। या फिर ये कैसे कैसे होता है, बहुत से लोग ड्राइविंग करते टाइम एक्सीडेंट, बट इसमें ऐसा नहीं है। इसमें ये है कि 10 लैक्स का कवर मिलेगा आपको। इन इन फ्यूचर कहीं आपको वन ईयर के अंदर कहीं भी रोड पे चल रहे हैं या कोई गाड़ी का अदर देन आप ड्राइव करते हुए एक्सीडेंट हो रहा है घर पे, या कोई एक्चुअली यहाँ पे कैसे सांप भी आपको काटता है चलते फिरते या कोई कुछ भी एक्सीडेंट होता है तो उसमें 10 लैक्स तक का कवर वन ईयर के लिए इन्हें मिलता है।
बिल्कुल. अगर देखा जाए तो भागदौड़ भरी लाइफ होती है, हर कोई रिस्क लेके रास्ते पे उतरता है, तो कितना ज़रूरी है इंश्योरेंस और इस तरीके से फ्री ऑफ कॉस्ट इंश्योरेंस जो मिल रहा है तो कितना ये ज़रूरी है इंसानों के लिए?
तो बहुत जरूरी जरूरी है क्योंकि मेडिकल एक्सपेंसेस आज की डेट में बहुत ज़्यादा है। एक आम आदमी के लिए अगर मेडिकल में अगर मेडिकल करने जाता है तो उसको कम से कम कुछ नहीं तो 2-3 लाख, 4 लाख तो मोस्टली लग जाता है। अगर वो ये इंश्योरेंस लेता है तो उसे ये बेनिफिट है कि वो उस बर्डन से बच सकता है। 10 लैक्स के जो जो भी मेडिकल एक्सपेंसेस उन्हें आते हैं तो वो कंपनी की पॉलिसीज को दिखा के अपने मेडिकल एक्सपेंसेस से बच सकता है।
ये जो 10 लाख का इंश्योरेंस आप दे रहे हो, ये ऑटो का अलग रहेगा और ये सेल्फ इंसान का अलग रहेगा?
हाँ, ये सेल्फ रहेगा, ऑटो का अलग। तो ये इससे उनको बेनिफिट हो जाएगा।
नक्कीच. तर पाहू शकतो की एकंदरीत धावपळीच्या युगामध्ये मरण एकीकडे स्वस्त होतं. आपण पाहतो की रस्त्यावर अनेक ॲक्सिडेंट होतात, परंतु हा जो ऍक्सिडेंट जर तुमचा कुठेही कसाही झाला तर 10 लाखांपर्यंतचा मोफत इन्शुरन्स तुम्हाला जो आहे तो NK ऑटोच्या माध्यमातून भेटणार आहे. खरं तर ही सुवर्ण संधीच म्हणता येईल की एकीकडे ऑटोचा इन्शुरन्स जो असणार आहे तो वेगळा असणार आहे आणि सेल्फ व्यक्तीचा अपघात कुठेही कसाही होतोय तर यामध्ये तुम्हाला कंपनीतर्फे 10 लाख रुपये मोफत मिळणार आहे. तर बदलापूरकरांनो, वेळ कसली पाहतायत, वाट कसली पाहतायत, आजच NK auto किंगला भेट द्या. खरं तर NK auto फक्त बोलतच नाही तर करून दाखवते. आपल्यासोबत काही लाभार्थी आहेत, आपण पाहू शकतो की यांचा देखील 10 लाखांपर्यंतचा सेल्फ इन्शुरन्स जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. नेमकी कशी प्रोसेस असणार आहे आणि काय नेमका लाभ होणार आहे याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत इन्शुरन्स कंपनीचे पदाधिकारी असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, क्या कहना चाहोगे? यहाँ पे हम देख पा रहे हैं कि रिलायंस की तरफ से एक इंश्योरेंस आपका यहाँ पे हो चुका है, क्या प्रोसेस है और कितना जरूरी है इंसानों के लिए?
ये हम NK auto king की तरफ से हमारे ड्राइवर भाइयों को मुफ्त में हमारी तरफ से पर्सनल एक्सीडेंट कवर दे रहे हैं. पर्सनल एक्सीडेंट कवर मतलब जो गाड़ी में हम चलाते हैं वो 15 लाख का एक कवर मिलता है. गाड़ी में एक्सीडेंट होने के बाद जब बंदे की डेथ होती है वो मिलता है. और ये हम अपनी तरफ दे रहे हैं, मतलब रास्ते पे चलते हुए आज के इतने कंस्ट्रक्शन हो रहे हैं, बिल्डिंग ये सेफ नहीं है, कुछ भी पत्थर गिरता है, ईंट गिरता है, रास्ते पे चलते कोई हमको उड़ा देता है, कुछ भी होता है तो ये 10 लाख कवर वहाँ पे यूज होएगा. मतलब पास्टर ये होता है, हमारा हाथ टूटता है, पैर टूटता है, वो सब कवर इसमें मिलेगा. और जो ऑटो में 15 लाख कवर देते हैं वो सिर्फ मरने पे मिलता है. तो ये 10 लाख कवर आपको कहीं भी काम आएगा. ये हम अपनी तरफ दे रहे हैं हमारे ड्राइवर भाइयों के लिए, तो जितना हो सके NK auto king में आए और इसका फायदा लें.
नक्कीच प्रामुख्याने पाहू शकतो की रिक्षा चालक आपला जीव धोक्यात घालून प्रवाशांना एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर सोडत असतो, परंतु त्याच्यासोबत एखादी दुर्दैवी घटना जर झाली तर NK auto king तर्फे जर आपण पाहिलं तर इन्शुरन्सच्या माध्यमातून 10 लाख रुपये पर पर्सन त्याला भेटणार आहे. म्हणजे कुठेतरी रिक्षाही भेटते आणि त्याचा फायदाही त्या नागरिकाला, त्या वाहन चालकाला होतोय. एकंदरीतच पाहू शकतो की असंख्य नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत रिक्षा घेण्यासाठी आणि रिक्षासोबत त्यांना मोफत जो आहे तो हेल्थ इन्शुरन्स देखील भेटतोय. खरं तर आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये आपण पाहतो की मृत्यू जे आहे तो मृत्यू दर वाढताना पाहायला मिळतो आणि त्याच्याच कुठेतरी लक्षात घेता NK auto किंगनी नागरिकांसाठी उचललेलं एक महत्वाचं पाऊलच म्हणता येईल. खरं तर देशात असंख्य असे युवा आहेत जे रिक्षा चालकाकडे आपण पाहतो की प्रामुख्याने वळतायत आणि असे असंख्य तरुण आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगशील, तू देखील या ठिकाणी आलायस, एक युवा म्हणून काय वाटतं की जेव्हा अशा प्रकारे योजना NK auto king जेव्हा राबवतो तेव्हा कशा प्रकारे त्यांचे आभार व्यक्त करशील?
मी आंबिवली आटाळीमध्ये राहतो. NK ऑटोमध्ये मी आज रिक्षा घेतली. रिक्षा घेण्यासाठी, इन्शुरन्स घेण्यासाठी आम्ही आलेलो. फक्त मला फक्त एवढंच वाटलेलं की रिक्षाचा इन्शुरन्स भेटेल, पण इथे आल्यानंतर ना मला असं समजलं की हा पण 10 लाखाचा इन्शुरन्स भेटलेला आहे. त्यामुळे मला एवढी खुशी झालेली आहे की माझ्या फॅमिलीसाठी काहीतरी मोठा आधार झालेला आहे असं मला आज वाटतंय.
बरोबर, प्रत्येकाला वाटतं की आपल्या फॅमिलीसाठी
खूप आभार मानतो या गोष्टीमुळे की त्यांनी एवढं मोठं सहकार्य केलं आमच्यासाठी.
बरोबर. प्रामुख्याने प्रत्येकाला असं वाटतं की माझ्यानंतर माझ्या फॅमिलीचं काय होणार, परंतु या सर्व गोष्टीची काळजी जी आहे ती NK auto किंगने केलेली आहे. खरं तर प्रामुख्याने पाहिलं तर 10 लाखांपर्यंतचा इन्शुरन्स जो आहे तो या ठिकाणी नागरिकांना भेटणार आहे. खरं तर ही मोठी सुवर्ण संधी म्हणता येईल आणि फक्त बदलापूरच नाही तर आंबिवली असेल, शहाड असेल, भिवंडी असेल, कुठूनही नागरिक या ठिकाणी येऊन या सुवर्ण संधीचा लाभ घेऊ शकतात. तर बदलापूरकरांना वाट कसली पाहताय? आजच NK auto किंगला भेट द्या. संपर्क क्रमांक आणि पत्ता हा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर. खरं तर NK ऑटोनी असंख्य ग्राहकांचं मन जिंकलेलं आहे. असेच काही ग्राहक आपल्यासोबत असणार आहे. सर, नाव काय आपलं आणि कुठून आलात?
राजेश बाळकृष्ण साळुंके. मी बदलापूर शनीनगरमधून आलो. मला NK ऑटोकिंगकडून 10 लाखाचा कव्हरेज मिळालेला आहे आणि ते माझ्या फॅमिलीसाठी, माझं काय झालं तर त्यांना उद्या फायदा होणार आहे, म्हणून मी NK ऑटोकिंगचे आभार मानतो.